वंदे मातरम विद्यार्थी मित्रांनो, मातृभूमीला वंदन करून सुरुवात करूया आजच्या आपल्या ज्ञानवर्धक प्रवासाला आणि पाहूया आज आपल्याला नवीन काय शिकायला मिळतं. Okay, let's continue. SVMSBharat.org online school, ध्येय निश्चिती ते ध्येयपूर्ती. ओके, सो बघूया आज आपलं ध्येय काय आहे. सो आज तारीख आहे 17. सो आजचं ध्येय आपलं आहे 17चा पाढा तयार करायचा आपल्याला. टार्गेट आहे आपलं की बाबा मिनिमम आपण 120 पर्यंत पाढा तयार करावा, ज्याच्यामुळे आपली गुणाकार आणि बेरीज करण्याची जी स्पीड आहे ती थोडीशी वाढणार आहे आणखी, आणि आपल्याला पाढा पण पाठ होऊन जाईल. Okay, so let's continue. So बघा, ज्यांना पाढा येते त्यांनी चालू करा आपापला, ज्यांना येत नाही त्यांनी लक्ष द्या. सपोज पाढा येतच नाही, 17चा पाढा येत नाही, तर आपण आता पाढा तयार करण्याची पद्धत बघणार आहे. आपल्याला जर 9 पर्यंत पाढे जरी पाठ असले तरी आपल्याला कोणताही जगातला पाढा तयार करता येईल, काही अडचण येणार नाही. ओके, सो बघा आज 17चा पाढा बनवू आपण. सो 17च्या पाढामध्ये काय येते, अंक कोणते आहेत, 1 आणि 7. ओके, सो अगोदर आपल्याला 1 आणि 7, ठीक आहे, हे दोन अंक येते. सो 1चा पाढा लिहून घेऊ आपण. 1 1 1, 1 2 2, 1 3 3, 1 4 4, 1 5 5, 1 6 6, 1 7 7, 1 8 8, 1 9 9, 1 9. So simple. Next परत आपल्याला असा 7चा पण पाढा लिहून घ्यायचा आहे. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35, 7 7 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10. Simple, clear. Okay, so आपल्याला बनवायचा पाढा कितीचा, 17चा. 17चा पाढा बनवायचा म्हणून आपण काय करणार आता, सिस्टीम लक्षात घ्या काय आहे. हा एकक स्थानचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा आहे, हो का, इथला पूर्ण अंक आणि इथला दशक स्थानचा. सो आता इथे दशक स्थानी काहीच नाही म्हणून 0 द्यायचा आपल्याला. इथला पूर्ण अंक 1 अधिक इथला दशक स्थानचा 0, 1 अधिक 0 1. Okay, clear. Next असा सेम आपल्याला परत प्रत्येक ठिकाणी तसंच करायचंय. एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 2, 2 अधिक इथला दशक स्थानचा 1, 2 अधिक 1 3. नेक्स्ट एकक स्थानचा 1 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 3, 3 अधिक इथला दशक स्थानचा 2, 3 आणि 2 5. क्लिअर. नेक्स्ट एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 4, 4 अधिक इथला दशक स्थानचा 2, 4 अधिक 2 6. नेक्स्ट एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 5 अधिक इथला दशक स्थानचा 3, 5 अधिक 3 8. क्लिअर? सेम प्रोसिजर प्रत्येक ठिकाणी. एकक स्थानचा 2 दशाल तसा घेतला, इथला पूर्ण अंक 6 अधिक इथला दशक स्थानचा 4, 6 अधिक 4 10. नेक्स्ट, एकक स्थानचा 9 जशाल तसा घेतला, इथला पूर्ण अंक 7 अधिक इथला दशक स्थानचा 4, 7 अधिक 4. नेक्स्ट, एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतलाय, इथला पूर्ण अंक 8 अधिक इथला दशक स्थानचा 5, 8, 8 आणि 5 13. नेक्स्ट, एकक स्थानचा 3 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 9, 9 अधिक इथला दशक स्थानचा 6, 9 अधिक 6 15. क्लिअर? नेक्स्ट, इथला एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 10 अधिक इथला दशक स्थानचा 7, 10 अधिक 7. सिंपल. सो हा झाला आपला 7चा पाढा तयार. क्लिअर आहे का सगळ्यांना? क्लिअर आहे का? व्हिडिओ चालू करा. व्हिडिओ का बंद ठेवलेत सगळ्यांनी? क्लिअर आहे का? 7चा पाढा, 17चा पाढा क्लिअर आहे का? चलो, सो नेक्स्ट पुढे जाऊ आपण. थांबायचं नाही आपल्याला, टार्गेट आहे. ज्यांना हे जमतंय पाढा तयार करायला, सो त्यांनी काय करायचंय, जिथपर्यंत बनवता येते तिथपर्यंत बनवायचं. कालच्या टार्गेटपेक्षा फक्त 10चं जास्त द्या. काल काही जणांनी 210 पर्यंत बनवले, तुम्ही 220 पर्यंत बनवायचा प्रयत्न करा. 180 ला गेलेले 190 ला जावा, 160 170 ला जावा. ओके. सो आणि जे नवीन आहेत, ज्यांना जमत नाही ते माझ्यासोबत चला, काय अडचण असली तर लगेच क्लिअर होऊन जाईल. ओके, सो let's continue. पुढे जायचं आपल्याला. 17, 17 गुणिले 10 170 झाले. सो 17 गुणिले 11, 17 एक 17, 17ला 7 हातचा आला 1, 17 एक 17 आणि 1 18. नेक्स्ट, 17 गुणिले 12, 17 दोन्ही 34, 34ला 4 हातचे आले 3, 17 एक 17 आणि 3 20. नेक्स्ट, 17 गुणिले 13, 17 त्रिक 51, 51ला 1 हातचे आले 5, 17 एक 17, 17 आणि 5 22. नेक्स्ट, 17 गुणिले 14, 17 चोक 68, 68ला 8 हातचे आले 6, 17 एक 17 आणि 6 23. नेक्स्ट, 17 गुणिले 15, 17 पाचे 85, 85ला 5 हातचे आले 8, 17 एक 17 आणि 8 25. 17 गुणिले 16, सो 17 सख 102, 102 ला 2 हातचे आले 10, 17 एक 17 आणि 10 22. नेक्स्ट, 17 गुणिले 17, सो 17 सत्ते 19, 19चे 9 हातचे आले 11, 17 एक 17 18 28. तो हा झाला आपला 17चा वर्ग. त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे, लक्षात ठेवा इथे 17चा वर्ग 289. नेक्स्ट, 17 गुणिले 18, 17 अठ्ठे 36, 36 6 4 13, 17 एक 17, 18 19 20, 20 30. नेक्स्ट, 17 गुणिले 19. ओके, 17 नव्वे 53 सो 53 ला 3, हातचे आले 15. सो 17 1 17, 30, 31, 32. नेक्स्ट 17 गुणिले 20, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य येणार असेल. 17 गुणिले 0 0, 17 दोन्ही. क्लिअर? नेक्स्ट पुढे जायचं आपल्याला 17 गुणिले 21, 17 1 17, 17ला 7 हातचा आला 1, 17 दोन्ही 34 आणि 1 35. नेक्स्ट 17 गुणिले 22, 17 दोन्ही 34, 34ला 4 हातचे आले 3, 17 दोन्ही 34, 34 आणि 3 37. नेक्स्ट 17 गुणिले 23, 17 त्रिक 51 ला 1, हातचे आले 5, 17 दोन्ही 34, 34 आणि 5 39. नेक्स्ट 17 गुणिले 24, 17 चोक 68, 68ला 8, हातचे आले 6, 17 दोन्ही 34, 34 आणि 6 40. नेक्स्ट 17 गुणिले 25, 17 पाचशे 85, 85ला 5, हातचे आले 8, 17 दोन्ही 34, 34 आणि 8 42. नेक्स्ट 17 गुणिले 26, 17 सक्क 102, 102 ला 2, हातचे आले 10, 17 गुणिले 34, 10 44. नेक्स्ट 17 गुणिले 27, 17 सत्ते 19, हातचे 9, हातचे आले 11, 17 दोन्ही 34, 35, 45. नेक्स्ट 17 गुणिले 28, 17 अठ्ठे 36, 36 आले 6, हातचे आले 13, 17 दोन्ही 34, 35, 36, 37, 47. नेक्स्ट 17 गुणिले 29, 17 नव्वे 53 ला 3, हातचे आले 15, 17 दोन्ही 34 आणि 5 39, 49. 17 गुणिले 30, कोणत्याही संख्येने शून्याला गुणला गुणाकार शून्य येणार असेल. 17 गुणिले 0 0, 17 त्रिक. क्लिअर आहेत का सगळे माझ्यासोबत? सांगा मला एकदा. क्लिअर? सो नेक्स्ट पुढे जाऊ आपण. 17 गुणिले 30 झाला I think, 31. चलो, 17 एक 17, 17ला 7, हातचा आला 1, 17 त्रिक 51, 51 आणि 1 52. नेक्स्ट 17 गुणिले 32, 17 दोन्ही 34, 34ला 4, हातचे आले 3, 17 त्रिक 51 आणि 3 54. नेक्स्ट 17 गुणिले 33, 17 त्रिक 51, 51ला 1, हातचे आले 5, 17 त्रिक 51 आणि 5 56. नेक्स्ट 17 गुणिले 34, 17 चोक 68, 68ला 8, 4 6, 17 त्रिक 51, 51 अधिक 6 57. नेक्स्ट 17 गुणिले 35, 17 पाचे 85, 85ला 5 हातचे आले 8, 17 त्रिक 51 आणि 8 59. नेक्स्ट 17 गुणिले 36, 17 सख्ख दुग्धदर्श, दुग्धदर्शला 2 हातचे आले 10, 17 त्रिक 51 आणि 10 61. नेक्स्ट 17 गुणिले 37, 17 सत्ते 19ला 9 हातचे आले 11, 17 त्रिक 51, 52 62. 17 गुणिले 38, 17 अठ्ठे 36, 36ला 6 हातचे आले 13, 17 त्रिक 51, 52 53 54 64. 17 गुणिले 39, 17 नव्वे 53ला 3 चाले 15, 17 त्रिक 51 56 66. 17 गुणिले 40, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य येणार आहे. सो 17 गुणिले 0 0, 17 चोक 68. क्लिअर? नेक्स्ट थांबायचं नाही आपल्याला, पुढे जायचं लगेच. 17 गुणिले 41, 17 एक 17ला 7 हातचा आला 1, 17 चोक 68, 68 आणि 1 69. नेक्स्ट 17 गुणिले 42, 17 दोन्ही 34, 34ला 4 हातचे आले 3, 17 चोक 68, 68 आणि 4 72. नेक्स्ट 17 गुणिले सॉरी 17 चोक 68, 68 अधिक 3 हा करेक्शन करून घ्यायचं. 17 गुणिले 43, 17 त्रिक 51, 51ला 1 हातचे आले 5, 17 चोक 68, 68 आणि 5 73. नेक्स्ट 17 गुणिले 44, 17 चोक 68, 68ला 8 हातचे आले 6, 17 चोक 68, 68 अधिक 6. नेक्स्ट 17 गुणिले 45, 17 पाचे 85, 85ला 5 हातचे आले 8, 17 चोक 68 आणि 8. नेक्स्ट 17 गुणिले 46, 17 सख्ख दुग्धदर्श, दुग्धदर्श 2 हातचे आले 10, 17 चोक 68 अधिक 10 78. नेक्स्ट 17 गुणिले 47, 17 सत्ते 19, 19ला 9 हातचे आले 11, 17 चोक 68 69 79. नेक्स्ट 17 गुणिले 48, 17 अठ्ठे 36, 36ला 6 हातचे आले 13, 17 चोक 68 68 69 70 71 81. 17 गुणिले 49, 17 नव्वे 53ला 3 हातचे आले 50, 17 चोक 68 70, 73, 83. 17 गुणिले 50. कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं गुणाकार शून्य नाही. 17 गुणिले शून्य शून्य, 17 पाचे. क्लिअर? नेक्स्ट पुढे द्यायचं आपल्याला 17 गुणिले 51. 17 एक 17, 17 7 चालेल, 17 पाचशे 85 अधिक 1 86. 17 गुणिले 52. 17 दोन्ही 34, 34ला 4 हातचे आले 3, 17 पाचशे 85, 85 आणि 3 88. नेक्स्ट 17 गुणिले 53. 17 त्रिक 51, 51ला 1 हातचे आले 5, 17 पाचशे 85 आणि 5. नेक्स्ट 17 गुणिले 54. 17 चोक 68, 68ला 8 हातचे आले 6, 17 पाचशे 85 आणि 6. नेक्स्ट 17 गुणिले 55. 17 पाचशे 85, 85ला 5 हातचे आले 8, 17 पाचशे 85 आणि 8. नेक्स्ट 17 गुणिले 56. 17 सख्ख दुगदर्शीला 2 हातचे आले 10, 17 पाचशे 85 आणि 10 95. नेक्स्ट 17 गुणिले 57. 17 सत्ते 19, 19चे 9 हातचे आले 11, 17 पाचशे 85 86 96. 17 गुणिले 58. 17 अठ्ठे 36, 36चे 6 हातचे आले 13, 17 पाचशे 85 86 87 88 98. 17 गुणिले 59. 17 नव्वे 53 3 हातचे आले 15, 17 पाचशे 85 90 100. नेक्स्ट 17 गुणिले 60. ओके, कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं गुणाकार शून्य येणार. 17 गुणिले शून्य शून्य, 17 सख्ख दुगदर्शी. सो जे पुढे गेलेले आहेत त्यांनी एक वेळेस चेक करून घ्या 17 गुणिले 60 पर्यंत बरोबर आहे का? ओके, सो नेक्स्ट पुढे जाऊ आपण. 17 गुणिले 61. सो 17 एक 17ला 7 हातचा आला 1, 17 सख्ख दुगदर्शी 102 आणि 1 103. नेक्स्ट 17 गुणिले 62. 17 गुणिले 34ला 4 हातचे आले 3, 17 सख्ख दुगदर्शी 102 आणि 3 105. 17 गुणिले 63. 17 त्रिक 51ला 1 हातचे आले 5, 17 सख्ख दुगदर्शी 102 अधिक 5 107. 17 गुणिले 64. 17 चोक 68, 68ला 8 हातचे आले 6, 17 सख्ख दुगदर्शी 102 अधिक 6 108. 17 गुणिले 65. 17 पाचे 85, 85ला 5 हातचे आले 8, 17 सख्ख दुगदर्शी 102 आणि 8 110. नेक्स्ट 17 गुणिले 66. 17 सख्ख दुगदर्शी, दुगदर्शीला 2 हातचे आले 10, 17 सख्ख दुगदर्शी 102 आणि 10 112.
नेक्स्ट 17 गुणिले 67, 17 सत्ते 19, 19ला 9 हातचे आले 11, 17 सत्ते दुगोदर्शी 102, 103, 113. नेक्स्ट 17 गुणिले 68, 17 अठ्ठे 36, 36ला 6 हातचे आले 13, 17 सत्त दुगोदर्शी 102, 105, 115. नेक्स्ट 17 गुणिले 69, 17 नव्वे 53, 53ला 3 हातचे आले 15, 17 सत्ते दुगोदर्शी 102, 107, 117. 17 गुणिले 70, कोणत्याही संख्येने शून्याला गुणला गुणाकार शून्य येणार, 17 गुणिले 0 0, 17 सत्ते 19. क्लिअर आहे का? सो नेक्स्ट थांबायचं नाही, आपल्याला पुढे जायचंय. 17 गुणिले 71 बघूया. 17 एक 17 7 हातचा आला 1, 17 सत्ते 19, 119 आणि 1, 120. नेक्स्ट 17 गुणिले 72, 17 दोन्ही 34, 34ला 4 हातचे आले 3, 17 सत्ते 19, 119 आणि 3, 122. नेक्स्ट 17 गुणिले 73, 17 त्रिक 51ला 1 हातचे आले 5, 17 सत्ते 19, 119 आणि 5, 124. नेक्स्ट 17 गुणिले 74, 17 चोक 68, 68ला 8 हातचे आले 6, 17 सत्ते 19, 119 आणि 7, 125. नेक्स्ट 17 गुणिले 75, 17 पाचे 85, 85ला 5 हातचे आले 8, 17 सत्ते 19, 119 आणि 8, 127. नेक्स्ट 17 गुणिले 86, 17 सत्त दुग्धदर्शेला 2 हातचे आले 10, 17 सत्ते 19, 119, 129. नेक्स्ट 17 गुणिले 77, 17 सत्ते 19ला 9 हातचे आले 11, 17 सत्ते 19, 20, 30. नेक्स्ट 17 गुणिले 78, 17 अठ्ठे 36, 36चे 6 हातचे आले 13, 17 सत्ते 19, 119, 122, 132. नेक्स्ट 17 गुणिले 79, 17 नव्वे 53ला 3 हातचे आले 15, 17 सत्ते 19, 119, 124, 134. नेक्स्ट 17 गुणिले 80, कोणत्याही संख्येने शून्यला गुणा गुणाकार शून्य येणार, 17 गुणिले 0 0, 17 अठ्ठे 36. क्लिअर? नेक्स्ट थांबायचं नाही, आपल्याला पुढे जायचं. 17 गुणिले 81. चलो, 17 एक 17ला 7 हातचा आला 1, 17 अठ्ठे 36, 136 आणि 1, 137. नेक्स्ट 17 गुणिले 82, 17 दोन्ही 34, 34ला 4 हातचे आले 3, 17 अठ्ठे 36, 136 आणि 3, 139.
17 गुणिले 83. सो 17 त्रिक 51ला 1, हातचे आले 5, 17 आठे 36चे 136 अधिक 5 100. नेक्स्ट 17 गुणिले 84, 17 चौक 68ला 8, हातचे आले 6, 17 आठे 36चे 136 अधिक 6 142. नेक्स्ट 17 गुणिले 85, 17 पाचे 85ला 5, हातचे आले 8, 17 आठे 36चे 136 आणि 8 144. नेक्स्ट 17 गुणिले 86, 17 सत्तर दुग्धदर्शला 2, हातचे आले 10, 17 आठे 36चे 136 146. नेक्स्ट 17 गुणिले 87, 17 सत्ते 19ला 9, हातचे आले 11, 17 आठे 36चे 136 37 47. नेक्स्ट 17 गुणिले 88, 17 आठे 36ला 6, हातचे आले 13, 17 आठे 36चे 37 38 39 49. 17 गुणिले 89, सो 17 नव्वे 53ला 3, हातचे आले 15, 17 आठे 36 136 41 51. 17 गुणिले 90, सो 17 गुणिले 0, कोणत्याही संख्येने शून्याला गुणला गुणाकार शून्याला, 17 गुणिले 0 0, 17 नव्वे 53. जे पुढे गेलेले आहे त्यांनी एक वेळेस चेक करून घ्या. 17 गुणिले 90 क्लिअर आहे का? सो नेक्स्ट पुढे जाऊ आपण, थांबायचं नाही आपल्याला. 90, सो 17 गुणिले 91, सो 17 एक 17ला 7, हातचा आला 1, 17 नऊ 53 153, 1 आणि 1 154. सो 17 गुणिले 92, 17 दोन्ही 34ला 4, हातचे आले 3, 17 नऊ 53 153 आणि 3 156. 17 गुणिले 93, 17 त्रिक 51ला 1, हातचे आले 5, 17 नऊ 53 153 आणि 5 158. नेक्स्ट 17 गुणिले 94, 17 चोक 68ला 8, हातचे आले 6, 17 नऊ 53 153 आणि 6. 17 गुणिले 95, सो 17 पाचशे 85ला 5, हातचे आले 8, 17 नऊ 53 153 आणि 8. नेक्स्ट 17 गुणिले 96, 17 सख्ख दुग्धदर्शला 2, हातचे आले 10, 17 नऊ 53 153 163. 17 गुणिले 97, 17 सत्ते 19ला 9, हातचे आले 11, 17 नव्वे 53 54 64. 17 गुणिले 98, 17 अठ्ठे 36ला 6, हातचे आले 13, 17 नव्वे 53 56 66. 17 गुणिले 99, 17 नऊ 53ला 3, हातचे आले 15, 53 58 68. 17 गुणिले 100, सो कोणत्याही संख्येने शून्याला गुणला गुणाकार शून्य येणार आहे. 17 गुणिले 0 0, 17 गुणिले 0 0, 17 गुणिले 17 1 17. सो 17 गुणिले 100 पर्यंत कुणा कुणाचं झाले?
गुड. चलो पुढं थांबायचं नाही आपल्याला, जाऊ आणखी थोडंसं पुढं. ज्यांना तीन अंकी गुणाकार जमत नाही त्यांनी इकडे लक्ष द्यायचं. अगोदर काय करायचं, एकक स्थानच्या अंकाला गुणून घ्या. 17 एक 17ला 7, हातचा आला 1. आता दशक स्थानचा 17 गुणिले 0 17, कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं गुणाकार 0. सो 17 गुणिले 0 0 अधिक 1, 1ला 1, 17 1 17. क्लिअर. नेक्स्ट 17 गुणिले 102, 17 दुनी 34ला 4, हातचे आले 3, 17 गुणिले 0 0 अधिक 3 3, 17 1 17. 17 गुणिले 103, 17 त्रिक 51ला 1, हातचे आले 5, 17 गुणिले 0 0 0 अधिक 5 5, 17 1 17. नेक्स्ट 17 गुणिले 104, 17 चौक 68ला 8, हातचे आले 6, 17 गुणिले 0 0 अधिक 6 6, 17 17 1 17. 17 गुणिले 105, 17 पाचे 85, 85ला 5, हातचे आले 8, 17 गुणिले 0 0 अधिक 8 8, 17 1 17. नेक्स्ट 17 गुणिले 106, 17 सक्क दुगोदश, दुगोदशला 2, हातचे आले 10, 17 1 17. तो 17 गुणिले 0 0 अधिक 10ला 0, हातचा आला 1, 17 1 17 आणि नेक्स्ट 17 गुणिले 107, 17 सत्ते 19, 19 9, हातचे आले 11, 17 गुणिले 0 0 अधिक 11ला 1, हातचा आला 1, 17 1 17 आणि 1 18. नेक्स्ट 17 गुणिले 108, 17 आठ 36, हातचे 6, हातचे आले 13, 17 गुणिले 0 0 अधिक 13ला 3, हातचा आला 1, 17 1 17 आणि 1 18. नेक्स्ट 17 गुणिले 109, 17 9 53ला 3, हातचे आले 15, 17 गुणिले 0 0 अधिक 15ला 5, हातचा आला 1, 17 1 17 आणि 1 18. 17 गुणिले 110, सो 17 गुणिले 0 0, 17 1 17ला 7, हातचा आला 1, 17 1 17 आणि 1 18. नेक्स्ट नेक्स्ट 17 गुणिले 110 झाले आपल्या शिवाय, 17 गुणिले 111. चलो 17 1 17ला 7, हातचा आला 1, 17 1 17 आणि 1 18ला 8, हातचा आला 1, 17 1 17 आणि 1. नेक्स्ट 17 गुणिले 112, सो 17 दोन्ही 34ला 4, हातचे आले 3, 17 1 17 आणि 3, 20ला 0, हातचे आले 2, 17 1 17 आणि 2 19. नेक्स्ट 17 गुणिले 113, 17 त्रिक 51ला 1, हातचे आले 5, 17 1 17 आणि 5, 22ला 2, हातचे आले 2, 17 1 17 आणि 2 19. नेक्स्ट 17 गुणिले 114, 17 चौक 68ला 8, हातचे आले 6, 17 1 17 आणि 8, 25ला 5, हातचे आले 2, 17 1 17 आणि 2 19. 17 गुणिले 115, 17 पाच 85, 85ला 5, हातचे आले 8, 17 1 17. अरे इथे काय आलं, 17 चौक 68 होतं ना, सो हातचे आले 6, सो इथे 3 येईल, 36 येईल. 17 चौक 68 हा.
इथं करेक्शन करून घ्या थोडंसं जरा. 17 चौक 68, 68ला 8 हातचे आले 6, इथे 6 हातचे येते. तो 17 1 17, 17 अधिक 6 23ला 3 हातचे आले 2, 17 1 17 आणि 2 19. हे करेक्शन करून घ्या फक्त बस. ओके, चलो. 17 585ला 5 हातचे आले 8, 17 1 17, 17 अधिक 8 25ला 5 हातचे आले 2, 17 4, 17 1 17 आणि 2 19. 17 गुणिले 116, 17 सख 102, 102ला 2 हातचे आले 10, 17 1 17 आणि 10 27ला 7 हातचे आले 2, 17 1 17 आणि 2 19. नेक्स्ट 17 गुणिले 117, 17 7 19 हातचे 9 हातचे आले 11, 17 1 17 18, 28ला 8 हातचे आले 2, 17 1 17 आणि 2 19. नेक्स्ट 17 गुणिले 118, 17 8 36 हातचे 6 हातचे आले 13, 17 1 17 20 30ला 0 हातचे आले 3, 17 1 17 आणि 3 20. नेक्स्ट 17 गुणिले 119, 17 9 53ला 3 हातचे आले 15, 17 1 17 आणि 5 22ला 2 हातचे आले 2, 17 1 17 1 17 9 53ला 3 हातचे आले 15, 17 1 17, 17 आणि 5 22, 32ला 2 हातचे आले 3, 17 1 17 आणि 3. चलो, क्लिअर आहे का बघा इथपर्यंत? सॉरी, 17 गुणिले 120 राहिले ना. सो कोणत्याही संख्येनं शून्यला गुणला गुणाकार शून्य, 17 गुणिले शून्य शून्य, 17 दोन 34ला 4 हातचे आले 3, 17 1 17 आणि 3. क्लिअर आहे का बघा 17 गुणिले 120 पर्यंत? कोण कोण आहे सांगा माझ्यासोबत. कुठपर्यंत झाले सांगा मला. ध्रुवाबाई कुठपर्यंत झालाय?
तर 130 पर्यंत झालंय.
श्रेया? अनम्यूट कर ना, अनम्यूट कर की तुम्ही. कितीपर्यंत झाला टेबल? कोण आहे? ओंकार?
सर 160.
तेजल कितीपर्यंत झाला वेळ?
सर 130.
मेघराज?
150, 150.
चलो, नेक्स्ट कोण आहे आणखी? ओके.